नमस्कार मित्रांनो, मी गणेश काळे. HRC number plate म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट तर सर्व वाहकांना बंधनकारक आहे 1 एप्रिल 2025पासून. तर ऑनलाईन करणे आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला RTOचं फाईन भरावं लागेल. तर ऑनलाईन कशा प्रकारे करायचं व ऑनलाईन पेमेंट काय राहील बघूया. तर टू व्हीलरचं ऑनलाईन पेमेंट राहील तुम्हाला 521 रुपये आणि थ्री व्हीलरचं पेमेंट राहील तुम्हाला 590 रुपये आणि फोर व्हीलर किंवा इतर व्हीलरच्यासाठी तुम्हाला पेमेंट राहील 879 रुपये. तर नंबर प्लेट ऑनलाईन कशी करायची व तसेच ऑनलाईन तुम्हाला कशी बोलवायची आहे, तसेच अधिक माहिती जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहते. चला तर मित्रांनो, तुम्हाला याचं आहे गुगलच्या स्क्रीनवर. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक भेटून जाईल. ही लिंक ओपन करून घ्यायची आहे तुम्हाला. ओपन झाल्यानंतर तुम्हाला ती माहिती दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून लॉग इन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर Apply for high security registration plate online. तर तुमचं ऑफिस निवडायचं आहे, RTO office. जसं की कोणाचं MH 28 राहते बुलढाणा, मलकापूर, पुणे, सिल्लोड, खामगाव, तसेच MH 12 Pune करून सबमिट करायचं आहे. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला असं करायचं, एक प्रॉपर ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला book the high security registration number plates, तसेच only colour stickers, HRC registration, तसेच ट्रॅक your order. नंतर तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं, book the high security registration plate, HRC replacement. पूर्ण परिपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला डिटेल येईल. तुमचं स्टेट निवडायचं आहे, तुमचा चेचस नंबर, तसेच इंजिन नंबर, मोबाईल नंबर आणि कॅप्चर कोड, परिपूर्ण डिटेल माहिती भरून क्लिक here या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. तर आपण माहिती भरून घेऊया. स्टेट महाराष्ट्र, रजिस्ट्रेशन नंबर, तुमचा जो पहिला जुना नंबर होता तो रजिस्ट्रेशन नंबर, तसेच तुमचा चेचस नंबर आणि इंजन नंबर.
इंजन नंबर, त्याच्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर आणि कॅप्चर कोड आणि सबमिट करून घ्यायचं आहे क्लिक here दाबून. तसंच व्हेकल नंबर, त्याच्यानंतर व्हेकल टाईप, व्हेकल कॅटेगरी, तसेच ओनर नेम, ईमेल ID आणि मोबाईल नंबर, तसेच तुमचा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमचा ऑर्डर बुकिंग व्हेरिफिकेशन OTP येईल, तो व्हेरिफिकेशन OTP आल्यानंतर टाईप करून तिथे टाकून सबमिट करायचं आहे. सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला लोकेशन घ्यायचं आहे. तुम्हाला घरी बोलवायचं आहे की RTO ऑफिसला, तसेच तुमच्या नियरेस्ट ऑफिसला. तुम्ही घरी बोलायचं असलं तर होम डिलिव्हरी, जर अपार्टमेंट जर आहे शोरूम वगैरे ऑफिसला तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जर टू व्हीलर असेल तर 250 रुपये. तसेच पिनकोड राहील, आपला जो डिलिव्हरीचा पिनकोड आहे ते पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड बघायचा तुम्हाला आधारच्या बॅक साईडला पिनकोड दिलेला राहतो, तो पिनकोड टाकून करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा मोबाईल नंबर टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर currently service the is not available this area, please enter your mobile number. तो when the service the resume and this pin code the you back. तुम्हाला चेक करायचं आहे pin code ability and mobile number आणि करून अपेक्सिस सेंटर the apartment. तुम्हाला डीलर स्टेट निवडायचं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र, त्याच्यानंतर तुम्हाला नियर पडेल ते पुणे. त्याच्यानंतर सर्च झाल्यानंतर तुम्हाला ऑलो लोकेशनवर क्लिक करून करायचं, चालू करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या ठिकाणी बोलवायचं आहे तिथं तुमचा ॲड्रेस निवडायचा आहे. त्याच्यानंतर न्यू युजरवर the confirm असं डिस्क्लेरेशन कन्फर्म करून घ्यायचं आहे. डिटेल कन्फर्म झाल्यानंतर तुम्हाला खालची डिटेल भरायची आहे. त्याच्यानंतर कन्फर्म पूर्ण करून घ्यायचं आहे. पूर्ण डिटेल चेक करून घ्यायचे पुन्हा एकदा रिपीट.
पूर्ण डिटेल कन्फर्म झाल्यानंतर आपल्याला कन्फर्म रिचार्ज क्लिक करून जे पुढं करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जी तुम्हाला कधी बोलवायचं आहे, तसं कधी बुकिंग करायचं आहे, तारखेला ऑर्डर करून घ्यायचं आहे. तुम्हाला 10 घंट्यात पाहिजे, 5 घंट्यात पाहिजे, तर सकाळच्या टायमिंगनुसार किंवा दुपारच्या टायमिंगनुसार तुम्ही टायमिंग सेट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कन्फर्म the करून करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डिटेल मोबाईलवर आलेलं असेल, पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं आहे आणि कन्फर्म the produce या बटनावर क्लिक करून सबमिट करून घ्यायचं आहे. तुम्हाला त्याच्यानंतर जे पेमेंट आहे, पेमेंट दिसून येईल फोरचं 879. त्यानंतर पे online, I agree, pay online. तुम्ही ऑनलाईनसुद्धा पे करू शकता, तसेच क्रेडिट कार्डद्वारे किंवा UPIद्वारे. तर आपण UPIद्वारे ऑनलाईन पेमेंट करून घेऊया. पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. 879.10 पैसे कन्फर्म झाल्यानंतर तुम्हाला पावती, तुमचं अपॉइंटमेंट बुक झालेलं आहे, ते पावती सामान ठेवायचे आहे तुम्हाला. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला पावती प्रिंट मारून ठेवायची आहे किंवा सेव्ह करून ठेवायची आहे. तर तुम्हाला या व्हिडिओतील अधिक माहिती जाणून घ्यायची आहे तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तसेच टेलिग्राम ग्रुपलासुद्धा जॉईन करा. तसेच इंस्टाग्रामलासुद्धा आम्हाला फॉलो करून घ्या, कारण की आम्ही नवीन व्हिडिओ टाकत राहू. तर भेटूया नवीन व्हिडिओ नवीन. धन्यवाद.